उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
आझादनगर पोलीस ठाण्यात अटकेत असलेल्या दरोड्याच्या आरोपीने लॉकअपमध्ये स्वतःलाच केली दुखापत. दरोड्याच्या गुन्ह्यात अटकेतील आरोपीने स्वतःला दुखापत केल्याची घटना आझादनगर पोलीस ठाण्यात घडली आहे. तपासात पोलिसांना सहकार्य न करता भीती दाखवण्याचा हा प्रकार असल्याचं सांगण्यात येत आहे. या प्रकरणी आझादनगर पोलीस ठाण्यात राम उर्फ सोनू भगवान सारवण व एकोणतीस गुरु नानक सोसायटी जळगाव याच्या विरोधात आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल पंकज राजेंद्र जोंधळे यांनी तक्रार दिली आहे. त्यात म्हटले आहे की सोमवारी चोवीस जून रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास पोलीस कस्टडीत असलेला राम उर्फ सोनू भगवान सारवान याने गुन्ह्याच्या तपासात पोलिसांना सहकार्य न करता तपासाची दिशा भरकटविण्याच्या उद्देशाने पोलीस ठाण्याच्या लॉकअपमधील बाथरूममध्ये जाऊन चिनी मातीच्या प्लेटच्या तुकड्यांनी स्वतःच्या गळ्यावर दोन्ही हाताच्या दंडावर दुखापत करून घेतली आहे. पोलिसांनी तात्काळ त्यास रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. या प्रकरणी आरोपी राम सारवान याच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पुढील तपास आझादनगर पोलीस ठाण्याचे सय्यद पुढील तपास करीत आहेत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.